पोलीस भरतीचं वेळापत्रक ठरलंय. पोलीस भरतीसाठी उमेदवारांना सप्टेंबरमध्ये अर्ज करता येणार आहे, तर ऑक्टोबरमध्ये मैदानी चाचणी होणार आहे. पोलीस
नमस्कार. अखेर तर बातमी आली की सप्टेंबरमध्ये अर्ज भरा आणि ऑक्टोबरमध्ये मैदान होईल. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना ही अनमोल संधी आलेली आहे आणि याच्यामध्ये तुमचे अर्ज सप्टेंबरमध्ये भरले जाणार आहेत आणि तुमची मैदानी परीक्षा जी आहे ती ऑक्टोबरमध्ये होणार आहे. तर आता सर्वांनी तयारीला लागायचं आहे. यामध्ये जो जिंकला त्याचं आयुष्याचं सोनं होणार आहे. त्यामुळं या येणाऱ्या दोन महिन्यांमध्ये, सप्टेंबर असेल ऑक्टोंबर असेल, या दोन महिन्यांमध्ये आपल्या लेखीचा अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा याच्या संदर्भातलं जे नियोजन आहे, जी स्ट्रॅटर्जी आहे ती आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत.
वेळापत्रक ठरलंय. पोलीस भरतीसाठी उमेदवारांना सप्टेंबरमध्ये अर्ज करता येणार आहे, तर ऑक्टोबरमध्ये मैदानी चाचणी होणार आहे. पोलीस भरतीसाठी अर्ज करताना खुल्या प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी साडेतीनशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. गेल्या वर्षी हे शुल्क एक हजार रुपये इतकं होतं. राज्यात पाच हजार सहाशे एकतीस पदभरतीचा राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान रिक्त झालेली शंभर टक्के पदं भरली जाणार.
चला तर लागा तयारीला. महाराष्ट्र पोलीस भरती लेखी परीक्षेसाठी दोन महिने म्हणजे साठ दिवस राहिलेले आहेत आणि एकत्रित अभ्यासक्रमाचं वेळापत्रक या ठिकाणी मी दिलेलं आहे. आणि जे विद्यार्थी दररोज चार ते पाच तास अभ्यास करणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आठवड्याचं वेळापत्रक कशा पद्धतीनं बनवायचं आहे हेच या आजच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आठवड्यानुसार वेळापत्रक बनवलेलं बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान हा जो विषय आहे, पहिली तुमची पायाभूत पायरी आहे, त्या पायाभूत पायरीमध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान जे आहे त्याच्यामध्ये भारताचा इतिहास असेल, महाराष्ट्राचा इतिहास असेल, हे दोन टॉपिक करायचे आहेत. विज्ञानमध्ये तुम्हाला द्रव्य असेल, गती असेल, बल असेल, ऊर्जा असेल, ज्याच्यामध्ये ऊर्जेमध्ये स्थानांतरणीय ऊर्जा आहे, घूर्णन ऊर्जा आहे, दोलन ऊर्जा आहे, यांचा अभ्यास करायचा आहे. गती म्हणजे गतिज ऊर्जा आहे, स्थितिज ऊर्जा आहे, यांचाही तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर गणित हा विषय आहे. गणितामध्ये अंकगणितीय क्रिया आणि टक्केवारी, साधे व्याज यांचा अभ्यास करायचा आहे. बुद्धिमापन चाचणी म्हणजे तुम्हाला कोडी असतील, अंकमालिका असतील, दिशानिर्देश असतील यांचा अभ्यास पहिल्या आठवड्यात संपूर्ण करायचा आहे. त्याचबरोबर आपलं दररोजचं पेपर वाचन पाहिजे, म्हणजे चालू घडामोडींचा अंदाज आपल्याला करता येतो. त्यानंतर आठवडा तीन ते चारमध्ये या विषयांची सखोल तयारी करायची आहे. सामान्य ज्ञानमध्ये भारतीय राज्यघटना असेल, महत्त्वाची कलमं असतील, हक्क असतील, कर्तव्य असतील, याच्यामध्ये महत्त्वाच्या कलमांमध्ये तुम्हाला राष्ट्रपतीचं बावन्न कलम माहीत असणं गरजेचं आहे. उपराष्ट्रपतींचं त्रेसष्ट आहे, बदललेले उपराष्ट्र राष्ट्रपती कोण आहेत, राजीनामा कोणी दिलेला आहे, महाराष्ट्रातून कोण राष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर संसदचं कलम असेल एकोणऐंशी, राज्यसभा ऐंशी असेल, लोकसभा जी आहे ती लोक. त्यानंतर तुम्हाला विज्ञानमध्ये प्रकाश असेल, ध्वनी असेल, ध्वनी म्हणजे संवेदना असते बरं का, ती तरंग लांबीच्या माध्यमातून आपण शिकतो, अणुतरंग, अवतरंग याच्यावरतीही परीक्षेला प्रश्न आलेले आहेत. उष्णता आहे, पेशी आहे, मानवी शरीर आहे, याच्यावरती वेगवेगळे प्रश्न येत असतात. त्यानंतर गणितमध्ये प्रमाण आहे, गुणोत्तर आहे, त्यानंतर नफा तोटा, वेळ, काम यासारख्या गोष्टींवरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न आलेले आहेत. आता बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ब्लड रिलेशन आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, यांची जी सिरीज आहे याच्यावरती तुम्हाला म्हणतो किंवा श्रेणी म्हणतो, याच्यावरतीही परीक्षेला प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतर तुमचा जो पाचवा आणि सहावा आठवडा आहे याच्यामध्ये चालू घडामोडी व सराव खूप महत्त्वाचा आहे. चालू घडामोडींमधील मागील सहा महिन्यातील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व महाराष्ट्रातील घटना यांचा अभ्यास करायचा आहे. सामान्य ज्ञान जे आहे त्याच्यामध्ये भूगोल असेल, महाराष्ट्राचा असेल, भारताचा असेल, उद्योग असेल, शेती असेल, यांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. विज्ञानमध्ये तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञान, पर्यावरण आणि संगणकाचे मूलतत्व याच्या संदर्भातला काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. आणि गणित बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला मागील प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे. हे सातव्या आठवड्यामध्ये तुम्हा सर्वांना पुनरावलोकन, तुम्हाला काय करायचं आहे की पुनरावलोकन आणि ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट सोडवायच्या आहेत. त्यात प्रत्येक विषयाच्या शॉर्ट नोट्स तयार करायच्या आहेत तुम्हाला, ज्या तुम्ही परीक्षेला जाताना रिवाईज करू शकता. दररोज एक मॉक टेस्ट सोडवायची आहे. वेळेचे नियोजन करून शंभर प्रश्न नव्वद मिनिटात सोडवण्याचा तुम्हाला सराव करायचा आहे. आणि शेवटचा आठवडा म्हणजे अंतिम तयारी जी करायची आहे ती तयारी तुम्हाला शेवटच्या आठवड्यामध्ये करायची आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रॅक्टिस पेपर सोडवणे, चुकीच्या प्रश्नांचे विश्लेषण करणे, चालू घडामोडी, राज्यघटनेतील महत्त्वाचे मुद्दे, एकच मुद्दा पुन्हा पुन्हा वाचणे याची तुम्हाला काय करायचे, सराव करायचा आहे. परीक्षेच्या आदल्या दोन दिवस शांतपणे रिव्हिजन करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दररोजचा जो अभ्यास आहे तो दररोजचा अभ्यास कसा करायचा, तर दोन तास सामान्य ज्ञान व चालू गोडी घडामोडी यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे. कारण बहुतांश विद्यार्थ्यांचे जे मार्क आहेत ते चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या विषयामध्ये जात आहेत, कारण त्या विषयाची जी व्याप्ती आहे ती खूप मोठी आहे. इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, पर्यावरणशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, विज्ञान आहे, या सर्व गोष्टी एकत्र असल्यामुळे त्याची व्याप्ती जास्त आहे. त्याचबरोबर चालू घडामोडी आहेत आणि हा संपूर्ण भाग पंचवीस मार्काला असल्यामुळे त्या ठिकाणी जास्त लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर एक पॉईंट तास म्हणजे अर्धा तास आहे ते विज्ञानचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर एक तास गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करायचा आहे आणि अर्धा तास जो आहे तो प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे. अशा पद्धतीनं जर वेळापत्रक जर तुम्ही पाळलं तर दोन महिन्यात तुमचा काय होणार आहे, व्यवस्थित अभ्यास पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी हे जे शेड्यूल आहे हे शेड्यूल व्यवस्थित पाळायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के यश मिळवायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी आपली यूट्यूब चॅनलवरची पोलीस भरतीचा महासंग्राम ही जी सिरीज आहे ती जॉईन करायची आहे आणि ही सिरीज पूर्णपणे मोफत आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये यश मिळवण्यासाठी शंभर टक्के मदत करणारी ही सिरीज आहे आणि मी प्राध्यापक विशाल भोसले तुम्हाला ग्वाही देतो की या सिरीजच्या माध्यमातून जे विद्यार्थी मोफत तयारी करतील त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के यश मिळणार आहे. ओके, धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांनी आपला अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. ओके, धन्यवाद.
ये बाजी आखिरी बाजी नहीं।